केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत U P S C C D S दोन हजार तेवीस व महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या राज्यसेवा दोन हजार बावीस या स्पर्धा परीक्षांमध्ये ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांनी दैदिप्यमान यश प्राप्त केलं आहे. त्यांच्या यशाबद्दल ठाणे महानगरपालिकेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या सी डी एस दोन हजार तेवीस या स्पर्धा परीक्षेत आर्यन देवळेकर यांनी All India Rank fifty four असे दैदिप्यमान यश संपादन केलेलं आहे. तर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत राज्यसेवा दोन हजार बावीसच्या स्पर्धा परीक्षेत चिंतामणराव देशमुख प्रशासकीय संस्थेतील प्रशिक्षणार्थी धनंजय वसंत बांगर हे महाराष्ट्र राज्यात दुसऱ्या क्रमांकाने, तर शमा अनुसे यांनी महाराष्ट्र राज्यात मुलींमध्ये अकरावा क्रमांक, ऋतुजा पवार उपशिक्षणाधिकारी, रेश्मा सस्ते उपशिक्षणाधिकारी, आशिष खेनात उपशिक्षणाधिकारी यांनी यश संपादन केलं आहे. त्यांनी त्यांच्या जिद्दीने, मेहनतीने व चिकाटीने आणि चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेने केलेल्या योग्य मार्गदर्शनाच्या जोरावरती त्यांनी हे दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. या सर्व विद्यार्थ्यांचे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.